सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शासनाच्या आरोग्य सेवेचा खांब ठरलेल्या आशा कर्मचाऱ्यांवर अन्याय थांबवावा, सेवानिवृत्ती वयोमर्यादा 65 वर्षांपर्यंत वाढवावी यासह विविध मागण्यांसाठी आयटक संलग्न आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं आज nashik jilhaparishad कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांना आणि जिल्हा आरोग्य अधिकारी सुधाकर मोरे यांना निवेदन देऊन आशा कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या मांडल्या. आशा कर्मचारी गेल्या 15 ते 18 वर्षांपासून आरोग्य विभागामध्ये काम करत आहेत. 60व्या वर्षी कामातून वगळणं म्हणजे त्यांच्या अनुभवाचा अपमान आहे. वयोमर्यादा 65 वर्ष करावी, अन्यथा आंदोलन तीव्र केलं जाईल, असा इशारा आयटेकचे राज्याध्यक्ष कॉम्रेड राजू देसले यांनी दिलाय.
राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये आशा कर्मचारी म्हणून 2005 पासून सुरुवात झाली. त्यानंतर ज्या पद्धतीने 100 रुपये महिन्यावर काम करायला सुरुवात आशाताईंनी केली, आता 2 पैसे त्यांना मिळायला लागलेत. मात्र राज्य सरकारने आयुक्त साहेबांनी जे पत्र काढले की ज्या आशाताईचं वय 60 वर्ष झाले त्यांना सेवानिवृत्त आम्ही करत आहोत, कोणत्याच प्रकारचं त्यांना मोबदला देत नाही आहेत. आणि आमची मागणी आहे की संपूर्ण आशाताईंना ज्या पद्धतीने अंगणवाडीच्या मदतनीसांना 65 वर्षापर्यंत काम करता येतं, त्याचप्रमाणे अंशकालीन स्त्री परिचारांना 65 वर्षापर्यंत काम करता येतं, अधिकारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांचा फिटनेस सर्टिफिकेट घेऊन त्यांना 60, 62, 65 पर्यंत काम करता येतं, तर आमच्या आशाताईंना 65 वर्ष मर्यादा का नको हा खरा प्रश्न आम्ही शासनाला विचारतोय. त्यांना 2 पैसे आत्ता मिळत आहेत तर त्यांना 65 वर्ष वयोमर्यादा इतरांप्रमाणे करावी ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि त्यांना कोणताही मोबदला न देता तुम्ही घरी पाठवतायत. आमची मागणी आहे की सेवानिवृत्त होणाऱ्या आशाताईंना अंगणवाडीच्या प्रमाणे एक रकमी त्यांना 5 लाख रुपये कमीत कमी द्या, म्हातारपणाची पेन्शनचा निर्णय घ्या, तोपर्यंत त्यांना कामावरून कमी करू नये ही आग्रहाची मागणी आम्ही करत आहोत. आशा गटप्रवर्तकांना सेवानिवृत्तीचं वय 65 वर्ष करावं, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. आणि त्याचप्रमाणे राज्य सरकारने सांगितलं होतं की दीपावलीची भाऊबीज भेट आम्ही तुम्हाला देऊ, ती अद्याप दिलेली नाही, ती त्यांनी दिली पाहिजे. आणि कोणत्याही स्वरूपामध्ये आशाताईंना कामावरून कमी करता कामा नये जोपर्यंत निर्णय होत नाही की सेवानिवृत्त झाल्यावर ती काय देणार आहोत. आणि जर इतर कर्मचाऱ्यांना 65 वय मर्यादा आहे तर तोपर्यंत त्यांना काम करू द्यावं, त्यांचा अनुभवाचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणून राज्य सरकारने त्वरित निर्णय घेऊन आपल्या सर्व आशा आणि गटप्रवर्तकांचं सेवानिवृत्तीचं वय 65 करा, यासाठी आज आम्ही या ठिकाणी निदर्शने करत आहोत. जर सरकारने दखल घेतली नाही, संपूर्ण राज्यातील सर्व आशा गटप्रवर्तक Mumbai ला जाऊन मोठं आंदोलन करू हा इशारा आयटकच्या वतीने आज देत आहोत.
आशा संघटनेच्या नेमक्या काय आहेत प्रमुख मागण्या, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आशा सेविकांची 60 वर्षाची वयाची अट रद्द करून वयोमर्यादा 65 वर्ष करावी. अचानक जबरदस्ती राजीनामा घेऊ नये. निर्णय होईपर्यंत कोणीही सेवानिवृत्त करू नये. नवीन आशा नियुक्त्या थांबवाव्यात, अर्थात नवीन भरती करू नये. सेवानिवृत्त होताना अंगणवाडी सेविकांसारखी मदत आणि पेन्शन द्यावी. दीपावली बोनस तात्काळ द्यावा. 2023 मध्ये दिलेले सरकारचे आश्वासन पाळा. आशा गटप्रवर्तकांना बोनस द्या. मोबाईल अथवा टॅब आणि दरमहा 500 रुपये मोबाईल भत्ता द्यावा. शिक्षण नसलेल्या आशा सेविकांवर ऑनलाईन कामाचा ताण कमी करा. ऑनलाईन जबाबदाऱ्या आणि अनियमित तणावामुळे मृत्यूची संख्या वाढलेली आहे, याची गंभीर चौकशी करा. अशा प्रकारच्या मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आले. या मागण्या मान्य करा, अन्यथा हे आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा आयटेकच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी आयटेक संघटनेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड राजू देसले, जिल्हाध्यक्ष सुरेखा खैरनार, नाशिक अध्यक्षा कॉम्रेड कांचन पवार, संघटक कॉम्रेड प्राजक्ता कापडणे, फरहाद शेख, ज्योती अहिरे, जिजा देसले, कल्याणी अहिर, कालमीर सिंगबल, कल्पना काशीकर, विठा पगार, अहमदी शेख, गीता अंबाडे, अफसाना, मेहरुनिसा हुसेन, पूनम राजपूत, राजर्षी शिर्के, कल्याणी अहिर, उज्ज्वला कासार, अरुण गोडसे आदींसह महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते, आशा संघटना, आयटक आशा उपस्थित होत्या. संजय परमार, nashik news, Nashik.